नमस्कार, आज आपण आहोत बीड या ठिकाणी. आज अ, जी रणधुमाळी चालू आहे त्याच्या आज फॉर्म विड्रॉल करण्याची तारीख होती लास्टची. तीन वाजताचा टाईम होता. त्यावेळी अ, अनेक जणांनी आपला फॉर्म विड्रॉल करून आता प्रत्यक्षात निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आपण आहोत आज मीनाक्षीताई देवकते यांच्या इथे. त्या राष्ट्रीय काँग्रेस यांच्या पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मधून आपण उमेदवारी अ, त्यांची घेतलेली आहे. त्यांच्याशी बातचीत जाणून घेऊन आहोत. काय म्हणाल ताई, आपण प्रभाग एक अ, क्रमांक मधून उमेदवारी घेतलेली आहे?
हो, बरोबर आहे. मी प्रभाग क्रमांक एक मधून शाहूनगर भागातून अ, प्रभाग क्रमांक एक अ ला उमेदवारी घेतलेली आहे. आणि त्याचं कारण पण तसंच आहे की इथं त्या भागामध्ये घराणेशाही चालू आहे. चुलता गेला तर पुतणा उभा पुतण्या उभा राहतो, पुतण्याने पुतण्या काढला तर त्याचा भाऊ उभा राहतो. म्हणजे त्यांचे तीन घरं आहेत तिथं आणि ते कंटिन्यू एक ना एक जण अं, म्हणजे तिघही यावेळेस तर तिन्ही पण अं, उभा राहिलेले आहेत. म्हणजे इथं दुसऱ्याला सत्यात सत्तेत येऊ द्यायचं नाही, आपलीच घराणेशाही चालवायची. आणि स्वच्छतेचे जर म्हणताल तर अस्वच्छतेचं साम्राज्य तिथं चालू आहे. बरेच वेळेस आता आपण त्यांना जर कुणी विचारायला गेलं की बाबा, ते म्हणतात हो हो येऊ येऊ करू. ह्या पंचवार्षिकला ते हात जोडायला येतात, हात जोडतात, गोड बोलून मतदान घेतात आणि पुढच्या पंचवार्षिकपर्यंत ते जनतेला तोंडही दाखवत नाही येत. त्यामुळं मी सामाजिक कार्यकर्ते आहे. मी ठरवलं आता मी सक्षम आहे तर मी का त्या रिंगणात उतरू नये. त्यासाठी मी पूर्ण तयारीनिशी आणि मी ओबीसी कॅन्डिडेट आहे आणि तो प्रभाग क्रमांक ओबीसी साठी सुटलेला आहे, भाग क्रमांक अ. त्यामुळं मी तिथं फॉर्म भरलेला आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस हे स्वबळावर तिथं लढत आहे. त्यामुळं मी ठामपणे ठरवलं की आपण इथं लढूया, बघूया, जिंकू किंवा हरू, पण प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. आणि माझा ध्यास आहे स्वच्छता, महिलांवर जे अन्याय वगैरे होत आहेत, महिलां सुरक्षिता आणि असे काही बरेचसे प्र- प्रश्न आहेत.
हा बरोबर.
गोरगरिबांचे घरकुलं म्हणा, रमाई आवास योजना, अहिल्या आवास योजना, अशा योजनेतून त्यांच्यापर्यंत पाणी, स्वच्छता. आपल्या आता घंटागाड्या आता तुम्ही पण बघत आहात, तुम्ही पण बीड शहरातले आहात.
हा बरोबर.
घंटागाड्या आता जसं इलेक्शन डिक्लेअर झाले, दोन टाइम गाड्या यायल्या, दोन टाइम कचऱ्याच्या गाड्या बरं का.
हा बरोबर. हा.
अगोदर एक पण टाइम कचऱ्याची गाडी येत नव्हती, रस्त्याला कचरा फेकला जात होता, दुर्गंधीचं साम्राज्य होतं, रोडला कचरा आहे. तर त्यामुळं आता जी सुविधा आहे, जर मला जनतेनं, मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छिते, जर मला एक भाग क्रमांक एकच्या जनतेनं जर मला मतदान रूपी आशीर्वाद दिले तर माझ्या सगळ्यात पहिले त्यांच्यासाठी आश्वासन म्हणण्यापेक्षा मी ते करून दाखवन. कचरा गाडी मी त्यांची बंद होऊ देणार नाही.
पाण्याची हे जसे महिना दोन दोन महिन्याला म्हणतात तसं मी कमीत कमी पंधरा वीस दिवस पंधरा दिवसाला तरी पाणी सोडण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यांचे काही जे प्रश्न असतील, बघा आता नगरपालिका म्हणल्याच्या नंतर बरेचसे सामा प्रश्न असतात सामाजिक लोकांचे, सर्वसामान्यांचे. त्यांचे आता मी दक्षता कमिटीवर पण आहे, तर पोलीस स्टेशनचे पण बरेचसे महिलांचे प्रश्न असतात किंवा काही असतात.
या अगोदर तुम्ही अ, अशा प्रभागातील काही समस्या निराकरण केलेल्या आहेत का? कोणत्या केलेल्या आहेत?
हो, भरपूर. मी बऱ्याचशा समस्या सोडवते. मी दोन हजार सतराला तुम्हाला सांगते, मला तर असं ऐकायला पण नव्हतं की कुणी विधवा महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलाय.
बर.
मला तरी वाटतं की त्यावेळेस ती रिक्स खूप होती. मला सर्वजण असं म्हणजे वेगळं बोलाय बोलू लागले, विधवा महिलांना कुठं हळदी कुंकू असतं, विधवा बाईंना कुठं हळदी कुंकू लावावं, त्यांना काय अधिकार आहे हळदी कुंकू लावायचा. मी बॅनर लावले होते, तुम्हाला सांगते, मला असं एक त्या व्यक्तीचं नाव नाही सांगणार, तुमचं मी बॅनर ठेवणार नाही म्हणे, विधवा बायकांचं अपमान येतो. पण मी त्यांना सांगितलं मी काहीतरी परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत आहे, त्या पण माणूसच आहेत.
बरोबर.
आणि सर मला पण विश्वास नाही बसला. मी त्यावेळेस पेपरला वगैरे बातमी त्या इतक्या लेडीज तिथं आल्या. त्यावेळेस ह्यांची ह्यांचं काही वेगळं झालं नव्हतं, दीपाताई क्षीरसागर होत्या, रेखाताई होत्या त्या, आणि मी त्यांना पण आमंत्रित केलं, पण त्यांना सुद्धा यायला कुठंतरी असं दुय्यम भांडणं वाटली, विधवा बायकांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
हा. त्या सुद्धा आलेल्या. बर. हा.
पण ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या कोणीतरी व्यक्ती पाठवला असून त्यांनी तिथली पब्लिक बघितली, त्या बायका बघितल्या आणि मनाने दोघी पण तिथं आल्या.
हा.
आणि त्या दोघींना तिथं तर असं विश्वास न करण्यासारख्या बायका अशा रडत होत्या त्या, त्यामुळे ह्याच्या अगोदर आम्हाला कुणी एवढं सन्मानितच केलं नाही आणि आम्हाला कुणी एवढा मान सन्मान दिला नाही.
हा.
उलट बायका जेव्हा व्यवसायाला जातात ना तेव्हा आम्हाला बाहेर निघलं ना तो वाकडे तिकडे तोंड करतात, आणि तुम्ही आम्हाला एवढा सन्मान दिला. तर ते मी माझी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी तो एक फार मोठा उपक्रम राबवला होता. संजय गांधी, श्रावण बाळ ह्या जे निराधार योजना, विधवा बायकांसाठी संजय गांधी योजना आहे शासनाची, आणि वयोवृद्धांसाठी श्रावण बाळ.
हा.
त्यावेळेस काही लाडकी बहीण वगैरे काही नव्हतं.
बरोबर.
त्यावेळेस ह्या दोन योजना मी भरपूर महिलांना पगार लावून दिले. एक तर तुम्हाला पुतळाबाई नावाच्या इथं आजी होत्या शाहूनगरमध्ये, सगळ्याला माहिती, पळडी घेऊन त्या पळडी जेवढं पिटीन तेवढं त्यांच्या उदाहरणावर चालायच्या, त्यांना इथून हातच नव्हते, अंगठा पण नव्हता.
बरोबर.
आणि त्यावेळेस काय ऑनलाईन वगैरे असं काही नव्हतं. मग त्यांनी काय केलं माहितीये का, त्या रोज यायच्या माझ्याकडे, ताई मला पगार लावा. मग त्यांना अंगठा नसल्यामुळं त्यांचं पासबुकच ओपन होत नव्हतं. मग मी तहसीलदार साहेबांना विनंती केली, आपल्या इकडे विनंती केली. मग ते म्हणले फक्त खातं ओपन करेपर्यंत तुम्ही त्यांचा अंगठा लावा, आम्ही त्यांच्या पगाराला नाव लावतो. ती रिक्षा घ्यायला कुणीच तयार नव्हतं.
बरोबर.
त्यांच्या आज पण माझा मोबाईल नंबर त्यांच्या हाला आहे कनेक्टेड आहे, त्यांना जे काय होते ना ते सगळे मेसेज मला येतात. त्यांच्यामुळे माझं फोन पे ओपन व्हाय नाही, कारण दोन जागेवर नंबर कनेक्टेड झालाय आणि त्या आजीला मी हा पगार चालू करून दिला.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण मात्र आता आपल्या समोर जे की तीन प्रमुख पक्ष आहेत त्यांचेही उमेदवार तगडे आहेत, तर जनता आपल्याला कोल देईल का, काय वाटतं आपल्याला?
हो, मला पूर्ण विश्वास आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. ते धनदांडगे आहेत हे मला पण मान्य आहे. त्यांच्या पुढं माझ्या पैशाला मी टिकू शकत नाही, पण माझं माझ्याकडे जे जनतेचे आशीर्वाद आहेत, मी जे त्यांच्यापेक्षा ते तर मी म्हणते ना पंचवार्षिक मधून एखादी तरी वेळेस गेले. मी प्रत्येकाच्या मोतीला, प्रत्येकाच्या लग्नाला, साखरपुड्याला आणि अक्षरशः जर तुम्हाला सांगते एखाद्याकडे हॉस्पिटलला जायला पैसे नसले ना तर रात्रीच्या बारा बारा एक एक वाजता मला कॉल येत असत, आपण सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन अर्धा नर्सचा स्टाफ, डॉक्टरांचा स्टाफ मला सगळे ते आहे. डॉक्टर जादूंना विचारा मी किती डोळ्यांचे ऑपरेशन करून दिले तर लोकांचे तिथं. प्रत्येक कुणी पण येते, ताई आम्हाला हॉस्पिटलला मदत करा ना. मी कधीच असा विचार केला नाही की एवढं उशिरा कशी जाऊ त्यांच्यासोबत, हे माझ्या परिचयाच्या नाहीत, ह्या माझ्या जवळच्या नाहीत, नातेवाईक नाहीत, कधीच नाही. मी त्यांच्यासाठी अहोरात्र रस्त्याला उतरलेले आहे. मला विश्वास आहे की ते मला मतदान रूपी आशीर्वाद देतीलच.
शेवटी काय आता प्रभाग एक मधून अनेक उमेदवार आहेत, आपणही आहात, मात्र आपलं सामाजिक जे काम आहे त्या जीवावर आपण ही निवडणूक लढवत आहात का?
हो, मी सामाजिक कार्य केलेलं आहे आणि सामाजिक मला तुम्हालाही माहिती आहे कुठंतरी राजाश्रय असायला हवा. पहिले जुन्या काळात म्हणायचे ना राजाचा हात वर असावा, म्हणजे आता जोपर्यंत आपण सत्तेत जात नाहीत, मी सामाजिक करते पण मला जर एखादा नवीन प्रकल्प राबवायचा असेल, काही नवीन योजना आणायच्या असेल ह्या गोरगरिबांसाठी किंवा माझ्यासारख्या सर्वसामान्यांसाठी, तर मला शासनामध्ये असणं फार गरजेचं आहे.
बरोबर
जर मी नगरसेवक झाले तर बरेचसे तुम्हालाही माहिती बरेचसे अधिकार आपल्याकडे येतात.
बरोबर
तर मी सामाजिक म्हणल्याच्या नंतर मी माझ्या वैयक्तिक स्वखर्चातून ते काम करायचं, पण ज्यावेळेस जर मी नगरपालिकेत कुठंतरी नगरसेवक म्हणून बसले तर मी शासनाचा काही निधी आमच्या जवळचं काही करून आम्ही त्या सेवा जनतेपर्यंत पोहोचू शकतो. आता बघा आपल्या बीड जिल्ह्यातलाच एक प्रश्न आहे असा, तुमच्या मला वाटतं सकाळ पेपरवाल्यांनी अशीच माझी एक वेळेस बाईट घेतली होती की तुम्हाला काय वाटतं की शौचालय बीडमध्ये असावं की नाही लेडीजचे. तर बघा ते तो प्रश्नही खूप छान होता आणि मी ती त्याच्यात चळवळ करते, मी विनंती पण केलेली आहे की लेडीजचं सुभाष रोड सारख्या ठिकाणी आपलं मार्केट सगळ्यात मोठं मार्केट कुठं आहे आपल्या बीड जिल्ह्यात?
बरोबर सुभाष रोड.
सुभाष रोड. तिथून ग्रामीण भागातून लेडीज येतात, त्या गरोदर माता असतात, त्या युवा मुली असतात आणि तुम्हाला माहिती आहे लेडीजला बऱ्याचशा अडचणी असतात. पुरुष पुरुषांना अशी जागा बघायची गरज पडत नाही, पण लेडीजला कुठंतरी सुरक्षित जागा वॉशरूमसाठी लागते.
बरोबर हा बरोबर.
मग माझा तो एक प्रश्न आहे की तुमच्या माध्यमातून ज्या बरेच जण आता बघतील की बाबा तुम्ही लेडीजसाठी, मला जर मला जर त्यांनी दिलं तेवढा चान्स तर मी नक्कीच लेडीजसाठी सुभाष रोड सारख्या ठिकाणी वॉशरूम बनवण्याचा प्रयत्न करेल. नाही तर मला जर नाही संधी दिली तरीही जे कोणी नगराध्यक्ष इथं बनतील त्या नगराध्यक्षांनी लेडीजसाठी एक टॉयलेट आणि वॉशरूमची व्यवस्था करावी आणि त्यासाठी त्यांना जी काही माझी थोडीफार फुल नाही फुलाची पाकळी मदत लागेल मी ती नक्कीच करीन. आणि मला विश्वास आहे ह्यावेळेस ती सुधारणा होईल. आणि बघा जुने जुने लोक, जुने आपण म्हणतो ना काहीतरी नवं पाहिजे, काहीतरी आपण रोज तीच भाकरी खातो का घरी? आज भाकरी खातो, उद्या पोळी खातो, परवा काहीतरी खिचडी बनवतो, मग सतत तेच तेच का?
बरोबर बरोबर आहे.
येऊ द्या की नवीन चेहऱ्यांना, द्या की नवीन लोकांना संधी. मी म्हणत नाही की हे करा, येऊ द्या नवीन चेहरे, येऊ द्या युवा नेतृत्व, येऊ द्या ना.
बरोबर.
ज्यावेळेस युवा नेतृत्व, माझ्यासारखं युवा नेतृत्व बाहेर पडन, काम करण्यात मी भरारी येईन, धडाडीनं काम करण. जिथं तुम्ही एक काम करता तिथं आम्ही दोन कामं करू. आणि जुन्या लोकात आणि नवीन लोकांच्या विचारधारेत फरक आहे, त्यामुळे आम्हाला वाटतं की आम्हाला पण जनतेने एक संधी द्यायलाच पाहिजे.
शेवटी आपल्या प्रभागासह बीड जिल्ह्यातील बीड शहरातील नगर परिषदेच्या मतदारांना आपलं शेवटचं काय आव्हान असेल?
माझं त्यांना एकच आव्हान असेल, आपण तर सर्व तयारीनिशी सर्वच उभा राहिलेले आहेत, वेगवेगळ्या पक्षातनं, वेगवेगळ्या संघटनेतनं, पण तुम्ही सर्वांनी एकच असं पण करायला पाहिजे, एक एक एका निष्ठेनं आपण आपल्या बीड शहराचा विकास करायचा. आणि महिलांची प्रॉब्लेम तुम्ही बघताय आता तीन तीन दोन दोन वर्षाच्या मुली पण आता सुरक्षित नाहीयेत. आपल्याच आत्ताच मध्यंतरी डॉक्टर संपदाचं बघितलं तुम्ही, असं म्हणजे आपण तेवढं एक जर समजा महिलांच्या सुरक्षिततेत कुठून तरी सर्वांनी मिळून जर प्रयत्न केला तेही होऊन जाईल.
बरोबर
आणि बीड शहरात अस्वच्छतेचं साम्राज्य पास पसरलेलं आहे. तुम्ही सर्व पत्रकार बघत आहात, कचऱ्याचे ढिगाऱ्याचे ढिगारे रोडला बरं का, रोडला लागलेले असतात. गाया वगैरे हे भटकी कुत्री बघतात तुम्ही, हे मोकाट कुत्रे इतका त्रास देतात संध्याकाळच्या लोकांना, खूप भुकतात, असं पाठीमागं पळतात. आणि पाण्याची सगळ्यात पॉईंट, मेन पॉईंट पाणी.
बरोबर.
जे कोणी नगराध्यक्ष होतील किंवा मग आमच्या जर पक्षाचा झाला तर आम्ही त्यांना ठाम गवाही देतो, तुम्ही आम्ही पाणी, कचरा, कचरा व्यवस्थापन, पाणी आणि ते सुभाष रोडला वॉशरूमचा प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि बाकीचे जे काही संजय गांधी निराधार योजना असतील किंवा घरकुल योजना असतील आणि काही जर नवीन आलेले असतील, काही योजना आल्या शासनाच्या, दरवर्षी काहीतरी वेगळं वेगळं येते, त्या योजना आम्ही नक्कीच सर्वसामान्यांच्या दारापर्यंत पोहोचती करू.
नक्कीच ताई, आज आपण होत होतो प्रभाग क्रमांक एक मध्ये असलेल्या मीनाक्षीताई देवकते यांच्याशी आपण डायरेक्ट त्यांच्याशी बातचीत केली आणि या नगर परिषदेमध्ये महिलांची होत असलेली कुचंबना, विविध भेडसावत असलेले प्रश्न याच्या माध्यमातून त्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहेत. नक्कीच धनदांडग्याच्या समोर असलेलं ते आव्हान पेलून प्रभाग क्रमांक एक मध्ये आणि पूर्ण अ, बीड अ, नगर परिषदेच्या मतदारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. वेळोवेळी आपण गदर न्यूजच्या माध्यमातून अपडेट देऊ. कॅमेरामन अंकुश गवळीसह मी ज्ञानेश्वर लंगे, बीड. धन्यवाद.